बऱ्याचदा काय होतं, काहीतरी गोड खायची इच्छा होते, पण बऱ्याचदा मायक्रोवेव्ह किंवा ओव्हन घरात नसल्यामुळे आपण केक बनवत नाही. पण आज इथं मी अगदी घरातल्या मोजक्या साहित्यात कढईमध्येच हा पौष्टिक असा Rava Cake बनवून दाखवणार आहे. मुलांना बिस्किट वगैरे देण्यापेक्षा हा केक बनवून ठेवला तर अगदी पाच ते सहा दिवस छान राहतो. मुलांना टिफिनमध्ये किंवा स्नॅक्स म्हणून तुम्ही देऊ शकताय. रेसिपी भरपूर टिप्ससहित तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे एक लाईक अवश्य करा. रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण कोणतीही अशी मोठी एक कढई घ्यायची. माझ्याकडे मोठी आणि जाड कढई नव्हती, त्यामुळे इथं इथं मी एक पसरट आणि जाड असा कुकर घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे आणि आता याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आणि मीडियम गॅसवर याला एक पाच ते सात मिनटं आपण प्रीहीट करण्यासाठी ठेवणार आहोत. त्याचबरोबर इथं मी एक केक टीन घेतलेला आहे. तुम्ही याऐवजी एखाद्या ॲल्युमिनियमचं पातेलं किंवा आपला जो कुकरचा डब्बा असतो ना तो घेतला ना तरीसुद्धा चालेल. याच्यामध्ये इथं मी एक बटर पेपर लावून घेतलेला आहे. तुमच्याकडे बटर पेपर अवेलेबल नसेल तर तेल लावून याच्यावर थोडंसं मैदा डस्ट करून घ्यायचा, त्याने सुद्धा बटर पेपरचं काम होतं. तर या बटर पेपरला सुद्धा मी असं थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता ही आपली पूर्वतयारी झाली. आता इथं एक मी मिक्सिंग बाउल घेतलेला आहे. याच्यामध्ये इथं मी हा एक कप रवा घेतलेला आहे. रवा आपल्याला अगदी जो झिरो साईजचा बॉम्बे रवा येतो ना तोच वापरायचा आहे. आता इथं एक कप रव्यासाठी इथं मी एक कप इतकं दूध घेतलेलं आहे. हे गरम करून थंड केलेलं म्हणजे नॉर्मल रूम टेम्परेचरचं दूध आहे. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आत्ता तुम्हाला वाटेल याच्यामध्ये दूध जास्त झालं, पण आपण हा रवा मुरण्यासाठी ठेवणार आहोत. तर याच्यावर झाकण ठेवायचं नाही, दहा मिनिटांसाठी रवा मुरायला बाजूला ठेवायचा. दहा मिनिटांनी रवा मुरलेला आहे आणि पाहू शकताय सर्व दूध रव्याने पिलेलं आहे. आता हे चांगलं एकदा मिक्स करून घ्यायचं आणि हे मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये इथं मी हा बघा अर्धा कप इतका मैदा घेतलेला आहे. तुम्हाला मैदा नको असेल तर तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा अर्धा कप इथं घेऊ शकताय. आणि पाऊण कप इतकी मी पिठी साखर घेतलेली आहे. अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे, याचप्रमाणे घ्या. आणि पाव कप आपल्याला याच्यामध्ये तेल घालायचं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हळूहळू हे आपण मिक्स करून घ्यायचं आहे. दोन मिनटं याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. हे मिश्रण थोडंसं मला घट्ट वाटतंय, त्यामुळे इथं मी अगदी दोन चमचे इतकंच दूध घेतलेलं आहे. दूध एकाच वेळेला खूप जास्त घालायचं नाही. यालासुद्धा आपण चांगलं दोन मिनटं अजून फेटून घेऊयात. बघा हे मिश्रण अगदी याच कन्सिस्टन्सीमध्ये असलं पाहिजे, यापेक्षा खूप घट्ट किंवा सैल नसलं पाहिजे आहे.
तर हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता काय करायचं, र केक चांगला आपला पौष्टिक बनावा, मुलांना तो आवडावा यासाठी आपण यामध्ये काही ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. तर मी इथं तीन चार काजू आणि तीन चार बदाम कट करून घेतलेले आहेत आणि माझ्याकडे इथं काही रंगीबिरंगी त्रुटी फ्रुटी आहेत. यावर थोडासा मैदा घालायचा आणि हा चांगला मिक्स करून घ्यायचा. म्हणजे त्रुटी फ्रुटी आपण जेव्हा केकमध्ये घालतो ना ते खाली तळाला जाऊन बसत नाही, सर्व केकमध्ये लागते. आता याच्यामध्ये फ्लेवरसाठी इथं मी एक चमचा व्हॅनिला एसेन्स घालत आहे आणि हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. असं त्रुटी फ्रुटी वगैरे घातल्यामुळे मुलांना तो केक खूप आवडतो, मुलं आवडीने खातात, त्यामुळे मी इथं त्रुटी फ्रुटी वापरलेली आहे. आणि गोडाचा पदार्थ जरी असला तर किंचित अगदी मीठ घातलं ना त्याची चव खूप छान येते. तर मी अगदी चिमूटभर इतकं याच्यामध्ये मीठ घेतलेलं आहे. पुन्हा हे चांगलं मिक्स करून घेऊयात. आता हे चांगलं केकचं बॅटर मस्त असं आपलं तयार झालेलं आहे. आता सर्वात शेवटी याच्यामध्ये एक चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा इतका खायचा सोडा घालायचा आणि पुन्हा हे एकसारखं मिक्स करून घ्यायचं. अगदी तळापासून सर्व बाजूनी हा हे बॅटर चांगलं हलवून घ्यायचं, म्हणजे चांगलं बॅटर आपलं फ्लफी तयार होईल. तर पाहू शकताय अगदी मस्त असं हे बॅटर फुललेलं आहे. आता अजिबात वेळ वाया घालवायचा नाही, लगेचच हे बॅटर केक टीनमध्ये घालायचं. सर्व बॅटर केक टीनमध्ये घातल्यानंतर टीन दोन तीन वेळा चांगला असा आपटून घ्यायचा, म्हणजे याच्यामध्ये एअर बबल्स असतील तर त्या निघून जातील. आता सजावटीसाठी याच्यावर मी अजून थोडीशी त्रुटी फ्रुटी घातलेली आहे, याने खूप छान असा केक दिसतो, त्यामुळे मी त्या त्रुटी फ्रुटी घातलेली आहे. हवा असेल तर बदाम काजूचे कापसुद्धा तुम्ही याच्यावरती घालू शकताय. असे बदाम काजू त्रुटी फ्रुटी घातल्यामुळे केक आपला अगदी मस्त पौष्टिक तयार झालेला आहे. आता तोपर्यंत बघा कुकरसुद्धा चांगला आपला प्रीहीट झालेला आहे. याच्यावर हा डब्बा ठेवायचा आहे आणि झाकण ठेवून याला अगदी मंद गॅसवर तीस ते चाळीस मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तीस मिनटं झाल्यानंतर एकदा तुम्ही झाकण काढून चेक करू शकताय. तर आता बरोबर चाळीस मिनटं झालेली आहेत आणि मी तीस मिनटं झाल्यानंतर झाकण काढून पाहिलं होतं तर झाकणाला थोडासा केक लागलेला होता, त्यामुळे मी याच्यावर असं पातेलं पालथं घातलेलं आहे. आणि आता आपण हे काढून बघूयात. वाव, मस्त, खूप सुंदर असा आपला केक तयार झालेला आहे. मस्तच. याच्यामध्ये एक चाकू घालून बघूयात. तर चाकू पाहू शकताय अगदी मस्त असा क्लीन निघालेला आहे. मधोमध जर चाकू घालून पाहिला तरीसुद्धा अगदी मस्त क्लीन निघालेला आहे. याला अजिबात बॅटर चिकटलेलं नाही, याचा अर्थ आपला केक चांगला शिजलेला आहे.
आता काय करायचं, आता हा डब्बा आपण खाली काढून पूर्ण थंड करून घ्यायचा, गरम गरम केक काढायचा नाही. तर पाहू शकताय पूर्ण थंड झाल्यानंतर मी याच्या कडा सोडवून घेतल्या. आता याच्यावर एक प्लेट पालथी घालायची, त्याच्यानंतर हा केक आपण काढून घेणार आहोत. पाहू शकताय डब्याला अजिबात बॅटर चिकटलेलं नाही, मस्त असा आपला केक तयार झालेला आहे. बटर पेपर काढून घ्यायचं. खूप सुंदर अगदी रंग बघा किती मस्त आलेला आहे. आता आपण हा कट करून पाहूयात. तर पाहू शकताय अगदी छान जशी बेकरीमध्ये जाळी पडते ना, अगदी तशीच याला जाळी पडलेली आहे. खूप छान सॉफ्ट स्पंजी केक झालेला आहे. चवीला तर अप्रतिम आहे आणि रंगीबिरंगी असल्यामुळे मुलांना खूप आवडतो. तुम्ही मुलांना बिस्किट वगैरे देण्यापेक्षा असा जर केक बनवून ठेवला तर अगदी पाच ते सहा दिवस छान टिकतो. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर जरूर ट्राय करून बघा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.